मी केवळ एक शेतकरी म्हणून मोदींच्या नाशिकच्या सभेला गेलो होतो मी सदरील सभेमध्ये कुठेही शरद पवार यांच्या घोषणा दिल्या नाहीत दोन हजार एकोणीस पासून मी राष्ट्रवादीमध्ये काम करतो शरद पवारांनी काल माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचा अभिमान असल्याचं सांगितलं त्यामुळं माझा ऊर भरून आलाय विरोधक माझ्यावर टीका करतात कारण त्यांच्या पायाखालची वाळू घसरली आहे असं स्पष्टीकरण किरण सानप यांनी मोदींच्या नाशिकच्या सभेत घोषणा देऊन पोलिसांच्या अटकेतून सुटून आल्यानंतर शरद पवार यांच्या घेतलेल्या भेटीनंतर माध्यमांशी बोलताना दिलेला आहे साहेबांनी कालच्या सभेमध्ये तो माझा कार्यकर्ता असेल तर मला अभिमान आहे असं सांगितलं होतं आणि त्यामुळे त्यांच्या मला आशीर्वाद दिले आणि माझी सगळी विचारपूस केली पोलीस स्टेशन मध्ये काही त्रास झाला का वगैरे आणि मला शुभेच्छा दिल्या एकूणच तुम्ही मला असं वाटत की आमचा निफाड तालुका कांद्याची पंढरी आणि ज्यावेळी पंतप्रधान इथे येतात त्यावेळी शेतकऱ्यांचा हा मोठा मुद्दा आहे गेल्या काही महिन्यांपासून आणि कांदा विषयावर त्यांनी बोलण्याऐवजी धार्मिक ते निर्माण करण्यासारखे वक्तव्य केले मी पंधरा मिनिटात त्यांचा वेट केला की ते कांदा विषयावर आता तरी बोलतील पण ते जाणवलं नाही की मला तर ते बोलतील आणि पर्याय मला न राहू हे सगळं करावं लागेल त्यांना म्हटलं की तुम्ही कांद्यावर बोलाव पवार मी एक मी त्यावेळी तिथे होतो त्यावेळेस सामान्य शेतकरी म्हणून मी तिथे गेलो होतो आणि कोणाचा मी पवार साहेबांच्या नावाने तिथे घोषणा दिल्या नाहीत मी कोणत्याही पक्षाच्या नावाने घोषणा दिल्या नाहीत मी तिथे फक्त एक सामान्य शेतकरी म्हणून गेलो पवारसाहेबांचे हो, हो। साहेबांचा मी कार्यकर्ता आहे मी कार्यरत आहे परंतु मी तिथे फक्त एक सामान्य शेतकरी म्हणून गेलो जर मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून तिथे असतो तर साहेबांच्या नावाने मी घोषणा दिल्या असत्या परंतु तसं झालं नाही पोलिसांनी काय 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 झालेली आहे पोलिसांनी त्या दिवशी मला ताब्यात घेतलं माझे फोन वगैरे जमा होते दुसऱ्या दिवशी मला तिथलं सोडण्यात आलं माझ्यावर चाप्तर दाखल झाले आणि मला राजीनामा देऊन काल संध्याकाळपर्यंत सोडण्यात आलं